आमचं गाव म्हणजे पहिल्यापासूनच दुष्काळग्रस्त आहे, आतापर्यंत आहे. आतासुद्धा गावाला पाणी प्यायला नाही. त्यामुळं गावात प्रत्येकाला बाबा काय कामधंदा करायचा, जरशा घ्यायच्या, म्हशी घ्यायच्या तर पाणी नाही, वैरण नाही, प्यायलाच पाणी नाही, त्यामुळे दुसरा प्रश्नच नाही. मग बाहेरगावी लोकं जायची पुणे मुंबईला जगायला, मुलं शिकायची. मग प्रत्येक मुलाला असं वाटायला आपल्याला शिक्षणाशिवाय आता पर्याय नाही.
दुष्काळ पाचवीला पुजलेला, पिण्याच्या पाण्याची वणवण, शेतकरी आईबाप दुष्काळाशी दोन हात करत जगण्याचा संघर्ष करतात. प्रगतीचे सर्व मार्ग बंद झालेले असताना एकमेव उरलेला शिक्षणाच्या मार्गावर वाटचाल करत या गावातील तरुणांनी अभ्यास करत स्पर्धा परीक्षांमध्ये देशात उपळाई बुद्रुकचा झेंडा फडकवलाय. आज या गावाची दुष्काळी ओळख पुसट होऊन अधिकाऱ्यांचे गाव अशी ओळख निर्माण झाली आहे.
पहिल्यांदा 2007 साली संदीप भाजीभाकरे DYSP झालं. त्यानंतर पुन्हा 2009ला काय ते रोहिणी झाली. मग आपला मुलगा बी इंजिनिअरिंग केलं न कंपनीत जावं वाटलं त्याला, बाबा कुठेतरी जावं, आपल्या कुटुंबाला हातभार लागावा. पण संदीप भाजीभाकरेची भेट झाली. संदीप भाजीभाकरेने सांगितले, बाबा एक वर्ष तू काय जाऊ नको कंपनीत कुठंच, एक वर्ष तू बघ अभ्यास कर, एक वर्षानंतर बघू. मग ती मग आमचं सगळ्याची इच्छा होती घेणं कंपनीत जावं, आपलं चार पैसे मिळावं. पण ते संदीप भाजीभाकरे त्या दोघाचं काय ठरलं, त्यानं काही जाऊ दिलं नाही. मग एक वर्ष गेला, आपला अभ्यास केला त्यानं पुण्याला काय मुंबईला काय, एक वर्षात ती UPSC परीक्षा पास झाला. मग तो IRS झाला. त्यामुळं कुटुंबाचं सगळं बदललंच आमच्या. मग ह्या एकमेकाचं बघून असं गावातले प्रत्येक मुलाला वाटायला मलाही काहीतरी अधिकारी व्हावं. मग शिपायापासून IASपर्यंत सगळे अधिकारी झाले. ती शाळा मास्तर आहे ती एक 100च्या वर असलेली, मिलिटरीत आहे ती 100च्या वर, प्राध्यापक आहे ती, सर आहे ती, बँकिंगमध्ये आहे ती, DYSP आहे ती, पुन्हा परदेशात एक 10-12 मुलं आहे ती, PSI आहे ती, प्रत्येक क्षेत्रात आहे ती, कुठल्या क्षेत्रात नाही असं काय, चित्रपट निर्माते 1-2 आहे ती.
UPSC, MPSC अथवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा निकाल लागला की गावात हमखास असे अभिनंदनाचे बॅनर लागतात. अधिकारी झालेले तरुण गावासोबतची नाळ तोडत नाही, तर इतर तरुणांनी देखील प्रशासकीय सेवेत दाखल व्हावे म्हणून विशेष प्रयत्न करतात.
IPS अधिकारी, कलेक्टर, त्याचप्रमाणे फौजदार, प्राध्यापक, वकील अशा प्रकारचे साहित्यिक, अशा प्रकारचे बरेच जण या गावामधून या शाळेनं गावासाठी <clears throat> रत्न मोलाचे लोक दिलेले आहेत. यामध्ये काय लोकांनी साहित्यात्मक लिखाण देखील केलं आहे. त्यामध्ये समर्थ आखाडे असतील, गोरे असेल, अशा प्रकारच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाने काम केल्यामुळं या गावची शान भारताच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये देखील पोचलेली आहे. आणि त्याही पुढं जाऊन या अधिकाऱ्यामधून भाजीभाकरे साहेब असतील, <clears throat> Swapnil Patil असतील, नकाते साहेब असतील, यांनी या गावातील अधिकारी घडवण्यामागं अतिशय मोलाचं योगदान त्यांनी केलेलं आहे. त्यांनी या गावामध्ये एक विस्तृत अशा प्रकारचं <clears throat> वाचनालय सुरू केलेलं आहे. 15 दिवसाला, महिन्यातून एकदा ते येतात आणि या तरुण विद्यार्थ्यांना जे MPSCचा UPSCचा अभ्यास करतात त्या लोकांना मार्गदर्शन करतात. त्यामुळं या गावाच्या विकासाची भर अतिशय पडत आहे. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं प्रत्येकाला शिकल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून या तरुणांनी अतिशय कष्ट घेऊन जे शिकले.
प्रशासकीय सेवेत गावातील तरुणांना मिळत असलेल्या यशामध्ये गावातील शाळेचा मोठा वाटा आहे. या शाळेतच विद्यार्थ्यांना अधिकारी होण्याचे स्वप्न पडते.
जसं कर्मवीर अण्णांनी खेडोपाडी जाऊन गोरगरीब दलितांचा विद्यार्थी शिकला पाहिजे आणि देशाच्या विकासामध्ये या विद्यार्थ्यांचं योगदान मिळावं, त्यासाठी खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली होती. आणि अगदी याच अण्णांच्या तत्वाला धरून आमच्या या विद्यालयातील बरेचसे अधिकारी निर्माण झालेले आहेत की जे आज देश चालवित आहेत. त्यामध्ये संदीप भाजीभाकरे साहेब असतील, रोहिणीताई भाजीभाकरे असतील, त्यानंतर शिवप्रसाद नकाते साहेब असतील, तसेच स्वप्नील पाटील साहेब असतील, हे सर्व प्रशासकीय अधिकारी म्हणून हे कार्यरत असताना ह्यांनी खऱ्या अर्थानं या शाळेमध्ये शिकलेले आहेत याचा अभिमान आम्हालाही आहे. आणि शिकल्यानंतर घार उडे आकाशी त्याचे चित्त पिलापाशी, अगदी या उक्तीप्रमाणे जरी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व अधिकारी कार्यरत असले तरीसुद्धा गावामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम नंदिकेश्वर आराध्य दैवताचं ज्याप्रमाणे पूजन केलं जातं अगदी त्याच पद्धतीनं नंदिकेश्वर विद्यालय हे त्यांच्या ज्ञानाच्या मंदिराला सुद्धा हे विद्यार्थी भेट द्यायला कधी मागे पुढे पाहत नाहीत.
उपळाई बुद्रुक या गावाला ज्ञानाचा विशेष वारसा लाभलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श या गावाला लाभलाय. बाबासाहेबांच्या आयुष्यातून ज्ञान मिळवण्याची प्रेरणा या तरुणांना मिळाली.
उपळाई बुद्रुक या गावामध्ये या गावाबद्दल सांगायचं म्हणजे आपल्या उपळाई बुद्रुकला, आमच्या गावाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे गाव आहे. म्हणून ह्या गावामध्ये कदाचित ज्ञानाची सगळ्यात जास्त मुहूर्तमेढ रवलेली असेल किंवा रवलेली आहे असं मला एक प्रामुख्यानं सांगावं असं वाटतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानाचं भंडार होतं आणि त्या एवढ्या मोठ्या महामानवाचं पाय लागल्यामुळे हे उपळाई बुद्रुक हे ज्ञानाच्या गंगेत सध्या वाहत आहे, अशा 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 पद्धतीने दिसून येत आहे. सध्या उपळाई बुद्रुकमध्ये बऱ्याच प्रकारच्या शासकीय प्रशासकीय सेवेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपळाई बुद्रुकचे नागरिक मुलं आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या त्या स्तरावर उपळाई बुद्रुकचं नाव रोशन करत आहेत. तरी आमचे बंधू नागेश फुलचंद आखाडे हे आता म्हणजे Solapur जिल्ह्यामध्ये अशा डॉक्टर लोकांचं प्रमाण फार कमी आहे. MS अर्थतज्ञ आहेत ते. आताच आमचे नुकतेच दुसरे बंधू STI कर सेवा निरीक्षक झालेले आहेत, अभिजित भास्कर आखाडे. अशा पद्धतीनं उपळाई बुद्रुकमध्ये विविध घटकातून, विविध क्षेत्रातून लोक विविध सामाजिक कार्य असू द्या किंवा प्रशासकीय सेवेमध्ये अशा पद्धतीनं उपळाई बुद्रुकच्या सर्वांगीण विकासासाठी ह्या गोष्टी होत आहेत.
ज्या गावात दुष्काळामुळे पीक उगवत नव्हतं, या गावातील तरुणांच्या जिद्दीने, शेतकरी आईवडिलांच्या अथक परिश्रमाने आज उपळाई बुद्रुकमध्ये अधिकाऱ्यांचं पीक उगवतंय. दुष्काळी ओळख पुसून टाकलेल्या या गावाचा संघर्ष प्रेरणादायी आहे.